नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आहोत ओतूरच्या बाजार समितीमध्ये. माझ्यासोबत आहे समाजसेवक तानाजी शेठ तांबे. तांबे साहेब, आता कालचा विषय तुमच्या लक्षात आलाच असेल, तुमच्या हातामध्ये पण त्याच संदर्भातली कागदपत्र आहेत.
संदीपजी, प्रथम तुम्हाला तुम्ही ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारात आल्याबद्दल मी तुम्हाला प्रथम धन्यवाद देतो. कारण जो दहा एकर अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला जी जमीन खरेदी केली आणि त्याला प्रखर विरोध आपल्या माध्यमातून करण्यात आला आणि आपण त्याला वाचा फोडली. सर्वसामान्य जनतेला काय चाललंय हे माहीत नाही, हे माहीत नसताना सुद्धा आपण त्या माध्यमातून जनतेसमोर प्रखर मांडले. मी तुम्हाला प्रथम धन्यवाद देतो. संदीपजी, आम्ही तीन दिवसापासून वेटन वॉच करत होतो. सदर प्रकरणाला आपण जी वाचा फोडली आणि काल ज्यावेळी वारुळवाडीच्या जमिनी क्षेत्राचं दहा एकरचं खरेदी खत झालं आणि त्या खरेदी खताच्या माध्यमातून जे खरेदी खत संदीपजी नारायणगावला व्हायला हवं होतं, नारायणगावला सब रजिस्टर कार्यालय आहे, मग जुन्नरला खरेदी खत का झालं, हाही मोठा प्रश्न पडलाय. संदीपजी, ज्या वेळेला आपण हे माध्यम वापरलं आणि सर्वसामान्य जनतेपुढे शेतकऱ्यांच्या समोर हा विषय मांडला की झालेलं सरत झालेलं खरेदी खत आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमांना आलं आणि सर्व जनतेला, जुन्नर तालुक्याच्या जनतेला कळालं की अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाचा झालेला महाघोटाळा घोटाळा. हा घोटाळा करणारे कोण आहेत? कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब. अतुल शेठला मी विनंती करतोय, अतुलशेठ अजून वेळ गेलेली नाही, आपण सुद्धा प्रखर आपली भूमिका मांडा. जर तुमचा संजय काळेंना विरोध असेल तोही मांडा, कारण जनतेला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना कळायला पाहिजे दूध का दूध आणि पाणी का पाणी. जोपर्यंत अतुलशेठ बेनके साहेब आपण प्रखर भूमिका मांडत नाही, शेतकऱ्यांना कळालं कळ-, कळणार नाही, तर शेतकऱ्यांना सुद्धा असा अंदाज येईल की आपण सुद्धा संजय काळ्यांमध्ये इन्व्हॉल्व आहात. माझी अतुल शेठला विनंती आहे की साहेब, मागे सुद्धा मागच्या दोन तीन दिवसापूर्वी आपण बाईट दिली होती, त्यांच्या संदर्भात म्हणाले होते की, की संजय काळे साहेब आपली प्रखर भूमिका मांडतील, पण काळे साहेबांनी प्रखर भूमिका मांडली नाही. आज शासनाचा रेट दोन लाख अकरा हजाराचा आहे मूल्यांकन, आणि आज तुम्ही खरेदी भाव केलाय दोन कोटी चौऱ्याऐंशी
अठ्ठावीस कोटी.
अठ्ठावीस कोटीला खरेदी घेतली, पण आज गुंठेवारी गुंठेवारीप्रमाणे सात लाख अकरा हजारला आपण तुम्ही खरेदी केलाय.
सात लाख अकरा हजार.
मग तुम्ही हा कुठे नेऊन ठेवला व्यवहार आणि कशासाठी करताय, कोणासाठी केलाय? आज शेतकऱ्यांची अवस्था नाहीये. आज शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालाला बाजार नाहीयेत, आज सगळे बाजार पडलेत. आज आज शेतकऱ्यांची तालुक्यात दयनीय अवस्था आहे. मी आदरणीय माजी आमदार अतुल शेठ बेनकेंना विनंती करतोय की अतुल शेठ, अजून वेळ गेलेली नाहीये, तुम्ही सदर ह्या केलेल्या खरेदी खताला विरोध करा. शेतकरी आज ना उद्या रस्त्यावर उतरणार आहेत, रस्त्यावर आंदोलन होतील, कार्यालयात आंदोलन होतील, त्याला जबाबदार अतुल शेठ आपण असणार आहे. कारण आपण जोपर्यंत त्याला विरोध करत नाही तोपर्यंत हे खरेदी खत रद्द होणार नाही. आणि आजही आमची आमची शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी आहे की झालेलं खरेदी खत रद्द करा. जर हे वर्षाच्या कालखंडामध्ये जर रद्द झालं संदीपजी, तर शासनाला जे आपण भरलेले आहेत एक कोटी शहात्तर लाख हे परत आपल्याला रिटर्न मिळतील.
पैसे दिले त्याचं काय? अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये दिलेले आहेत.
अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला व्यवहार झालेला आहे, पण व्यवहार होत असताना ते सुद्धा पैसे परत मिळतील. जर शेतकऱ्यांनी विरोध केला, प्रखर विरोध केला, शेतकरी रस्त्यावर उतरला तर त्यांना खरेदी खत हे रद्द करावं लागेल म्हणजे लागेल.
कालपर्यंत तुम्ही अतुल बेनकेंचं गुणगान गायचे, आता तुम्ही त्यांना सल्ला देताय किंवा विरोध,
सल्ला देत नाही साहेब मी. जर त्यांचं त्यांचं प्रामाणिक मत असेल, शेतकऱ्यांच्या हिताचं असेल, शेतकऱ्यांची बाजू घेणार असतील तर अतुल शेठ बेनके साहेबांनी सुद्धा त्यांची स्पष्ट भूमिका मांडावी की शेतकऱ्यांना अन्याय होता का? हा पैसा कोणाचा आहे? सर्वसामान्य शेतकऱ्यांचाच आहे ना, की संजय काळेंनी कुठून घरून पैसा आणलाय का? सांगा मला संदीपजी. मग मी अतुल शेठ बेनकेंना का विनंती करतोय की अतुल शेठ बेनके साहेब आपण स्पष्ट भूमिका मांडा आणि झालेला खरेदी खत रद्द झालं पाहिजे, ही भूमिका आपली पाहिजे.
ते तशी भूमिका मांडत नाहीयेत, कारण काय?
त्यांना मांडावी लागेल. ज्यावेळी जनतेचा मोठा आंदोलन होईल, शेतकरी रस्त्यावर उतरतील, कार्यालयात उतरतील, त्यावेळी अतुल शेठ बेनके साहेबांना ही भूमिका घ्यावी लागेल. कारण अतुल शेठ बेनके संजय काळे यांच्या पक्षाचे आहेत आणि त्यांना तो निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे. जर त्यांनी तो निर्णय वेळेत घेतला नाही संदीपजी, तर त्यांचे परिणाम अतुल शेठला सुद्धा भोगावे लागणार आहेत. हे सर्वसामान्य जनता दूध खुळी नाही, त्यांना माहीत झालेलं आहे की हा झालेला भ्रष्टाचार हा कोटीच्या घरात आहे. त्या जमिनीची आज जर व्हॅल्यू काढली तर साहेब अंदाजे माझ्या अंदाजाने पाच कोटी होईल. मग आज कुठे नेऊन ठेवली? अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला. हा एवढा मोठा फरक कशासाठी केलाय, कुणी केलाय, हे माध्यम कोणाचं आहे?
संजय काळे म्हणतात की मी रितसर केलेलं आहे.
संजय काळे साहेब, तुम्ही रिस्तर केले, कायद्याने केले, तर तुम्हाला वरदहस्त आहे ना? वरदहस्त असल्यामुळे तुम्ही स- काही करायला मनमानेच आहे ना. आतापर्यंत चाललेले ल- करोडो रुपयाचे भ्रष्टाचार तुम्ही जिरवलेत ना. टोमॅटोमध्ये कु- नारायणगावच्या मार्केटमध्ये तीच अवस्था आहे ना. तुम्ही दाखवताय हा- दोन हजार कॅरेट जातात तुमचे दोन लाख कॅरेट, जे पैसे जातात कुठे साहेब? तीच अवस्था आज शेतकऱ्यांची यांनी करून ठेवलेली आहे. संदीपजी, आजही मी काळे साहेबांना विनंती करतोय, काळे साहेब, तुम्ही शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतकरी जर मैदानात उतरला तर आपल्याला केलेलं आपण खरेदी खत दहा एकरचं हे रद्द करावं लागेल म्हणजे लागेल.